घरफोडी चोरी प्रकरणी 2 सराईत गुन्हेगारांना अटक, 7 तोळे सोने आणि 22 तोळे चांदी जप्त करण्यात आली. मुंब्रा स्थानिक पोलिसांनी आठवडाभरात घरफोडी चोरी प्रकरणी 2 सराईत गुन्हेगारांना अटक करून गुन्ह्याची उकल घेतली आहे. या कारवाईत पोलिसांनी 7 तोळे सोन्याचे दागिने व 22 तोळे चांदीचे दागिने असा एकूण 2,18,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेत तपास सुरू केला. गोपनीय माहिती व बातमीदारांच्या मदतीने पोलिसांनी संशयित आरोपींना शोध घेतला. या तपासात आरोपींची नावे सुफियान शब्बीर शेख, वय वर्ष 22 वर्ष, व्यवसाय मोलमजुरी, राहणार इब्राहिम हाईट्स मुंब्रा आणि रहमान सफेद अली शेख, वय वर्ष 22, व्यवसाय मजुरी, राहणार आशिया अपार्टमेंट मुंब्रा असे असल्याचे निष्पन्न झाले आहे. संशयित आरोपींकडे सखोल चौकशी केली असताना त्यांची गुन्ह्याची कबुली दिली. त्यानुसार दिनांक 28 मार्च 2025 रोजी दुपारी 2:50 पोलिसांनी यांना अटक केली. अटक आरोपींना दिनांक 1 एप्रिल 2025 पर्यंत पोलीस कोठडी रिमांड मंजूर करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू असून या गुन्ह्याच्या संबंधित अन्य व्यक्तींची संलग्नता तपासली जात आहे.
के टीम ने सीनियर PI Shinde, PI Pachorkar इनके गाइडेंस में और उनका नेटवर्क यूज़ करके कोई टेक्निकल इंफॉर्मेशन लेके ये केस ओपन किया है. इसमें सुफियान शब्बीर शेख, जिसकी उम्र है 22 साल, रहता है श्रीलंका में, और दूसरा है मेहराज साबित अली शेख, जिसकी उम्र है 22 साल. दोनों को पकड़ाया, अरेस्ट किया. उनके इंक्वायरी में उन्होंने ये 7 तोला सोना और 22 तोला चांदी रिकवरी दे दिया है. जो चोरी हुआ था वो 100% माल रिकवर हुआ है. उनको अरेस्ट किया है, उनका आज तक का कस्टडी है. आज उनको फिर कोर्ट में पेश किया जाएगा.
कैश कितना था उसमें?
कैश होते कर रहे,
कैश नहीं था.
कैश नहीं है.
सर, कोई पिछला आपराधिक मामले वगैरह सर उसके?
उसका जांच कर रहे हैं, अभी तक तो उनका पिछला रिकॉर्ड मालूम नहीं पड़ा है.
ये सर, दोनों आरोपी कहाँ के रहने वाले?
वही एरिया के है, श्रीलंका और आसपास के एरिया के. वही एरिया से उन्होंने वो गए देख के चोरी की है.
इन्वेस्टिगेशन में कुछ बताया किस तरीके से उन लोग घुसे, क्या हुआ था?
ये इन्वेस्टिगेशन चालू है, इसलिए हम लोग अभी इस स्टेज पे नहीं बता सकेंगे, बताएंगे नहीं, बता सकते हैं लेकिन थोड़ा कॉन्फिडेंस रखा है.
ये मुद्दा माल कितनी रकम का मतलब?
ये 2,18,000 का माल है.
सर, मराठी.
सुरू करू. नुकताच रमजान सण साजरा झालेला आहे. रमजान महिन्यामध्ये लोक रात्रीच्या वेळेस खरेदी करायला बाहेर पडतात. आपण पाहिलं असेल मुंब्रा गुलाब मार्केट परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असायची आणि या संधीचा फायदा घेऊन चोर चोरी करतात हा आमचा अनुभव असल्यामुळं आम्ही आमच्या मुंब्रा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गस्त वाढवली होती की पहाटेच्या वेळी गस्त करून की ज्या प्रकारे चोरी होऊ नये, परंतु प्रत्येक ठिकाणी पोलीस पोहोचेल असं शक्य नाही आहे. मुंब्रा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अंजीरवाला कॉम्प्लेक्स, श्रीलंका एरिया या ठिकाणी एक कुटुंबीय राहतात. ते 20 तारखेला सकाळी 4 वाजता खरेदी करता घराबाहेर पडले आणि 6:45 वाजता खरेदी करून घरी आल्यानंतर त्यांनी पाहिले की घराचा कडी कोयंडा तुटलेला आहे, कुलूप तुटलेलं आहे. घरात जाऊन बघितलं कपाटही तुटलेलं होतं आणि त्यांच्या घरामधील 7 तोळे सोनं आणि 22 तोळे चांदीचे दागिने अशी चोरी झालेली होती. त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल होताच मुंब्रा पोलीस स्टेशनचे सिनियर PI Shinde, त्यांचे इन्स्पेक्टर पाचोरकर यांनी त्यांचे DBचे स्टाफ API Mane व त्यांचे अंमलदार यांना सूचना दिल्या आणि माने आणि त्यांच्या स्टाफने त्यांना मिळालेल्या गुप्त बातमी, त्याप्रमाणे तांत्रिक विश्लेषण आणि मेहनत घेऊन याच्यामध्ये 2 आरोपींना अटक केलेली आहे. आरोपींचे नाव आहे सुफियान शब्बीर शेख, ज्याचं वय आहे 22 वर्ष, आणि दुसरा आहे मेहराज सावित अली शेख, हाही 22 वर्षाचा आहे, हा त्याच परिसरात राहणार आहे. त्यांना अटक केल्यानंतर त्यांच्याकडे केलेल्या कौशल्यपूर्ण तपासामध्ये आरोपींनी 7 तोळे सोनं आणि 22 तोळे चांदी जे चोरीला गेले होते ते पूर्ण दागिने यांनी रिकव्हरी दिलेली आहे. आरोपींना आज दिनांक 1 एप्रिलपर्यंत पोलीस कस्टडी आहे. त्यांना आज कोर्टामध्ये पुन्हा हजर केलं जाईल आणि त्यांच्याकडून आणखीन कस्टडी वाढवून आणखीन काही गुन्हे उघडकीस आणतात का याचा तपास केला जाईल.
गुन्हेगारांची पार्श्वभूमी काय आहे?
यांची पार्श्वभूमी अजून माहीत पडलेली नाही आहे, परंतु आत्तापर्यंत त्यांच्यावर दुसरे गुन्हे नसल्याचं समजून आलेलं आहे आणि त्याचा आम्ही शोध घेत आहोत.